रेस्टॉरंटसारखी झणझणीत चटपटीत मस्त अशी भाजी बनवायची असेल तर नक्की ही भाजी ट्राय करून बघा. फक्त कांदे आणि बटाटे, चव अगदी रेस्टॉरंटसारखी लागते. तुम्ही भातासोबत, पराठ्यासोबत किंवा नानसोबतही खाऊ शकता. आता हे नवीन बटाटे आहेत, मार्केटमध्ये सध्या नवीन बटाटे येत आहेत, त्याची चव खूप छान लागते. नवीन बटाटे वापरा शक्यतो. आता ह्याला मी एक ते दोनच शिट्ट्या करून घ्यायच्यात, खूप जास्त नका शिजवू, त्याचे सालं काढ निघेपर्यंत तेवढं शिजवायचे. खूप जास्त शिजलं तर त्याचे तुकडे पडतात. कुकरमध्ये एक शिट्टी करून घ्या आणि नंतर गॅस बंद करा. कढईमध्ये आता हे बटाटे परतून घ्यायचे. जर तुमच्याकडे छोटे बटाटे नसतील तर मोठे बटाटे एकाचे चार अशा फोडी करू शकता. आता तेलावरती छान परतून झाल्यानंतर कसुरी मेथी आणि कांदे, कांद्याच्या पाकळ्या घालायच्या. दोन कांदे घेतले, त्याच्या पाकळ्या काढून घेतल्या आणि ह्याला छान परतून घ्यायचं. एक एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. पाकळ्याही आपल्या छान परतायला हव्यात, त्यानुसार आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्त लालसर कांदा करायचा नाही. आता बटाट्यालाही छान चव येण्यासाठी लाल तिखट, मीठ, हळद थोडीशी टाकून घेऊया, म्हणजे बटाट्यालाही छान रंग येईल आणि बट नुसता बटाटा खाल्ला, ग्रेव्हीसोबत नाही खाल्ला तरीही छान चव लागते. हे पहा, एवढं परतून घ्यायचं आहे. आता बटाटा हा ऐंशी टक्के शिजलेला आहे, पूर्ण नाही शिजला, आपल्याला थोडासा ग्रेव्हीमध्ये पण शिजवायचा आहे. आता त्याच कढईमध्ये मी चमच्यावर तेल टाकले, त्यात आलं लसूण छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतल्यानंतर मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची असेल त्यानुसार तुम्ही कांदा कमी जास्त करू शकता. कांदा बारीक कट करून घ्या. तुम्हाला ऑथेंटिक टेस्ट हवी असेल तर कांदा कट करूनच वापरा. ढाबा स्टाईल आपल्याला भाजी करायची आहे. आणि टोमॅटो किसून घेतलं तरीही चालेल किंवा बारीक कट करून घ्या. कांदा मिक्सरमध्ये वाटून नका घेऊ, कांदा किंवा टोमॅटो दोन्ही ग्रेव्ही नका करू, बारीक कट करूनच वापरा, त्याची मस्त टेस्ट येते. आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, हलका रंग बदलला आहे. आता एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे रंग येण्यासाठी, दीड चमचा लाल तिखट. तुम्ही हे साहित्य कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी गरम मसाला वापरला आहे. कोणताही गरम मसाला तुम्ही वापरू शकता, सब्जी मसाला किंवा पनीर मसाला वापरला तरीही छान लागते भाजी. आणि चवीनुसार मीठ. हे छान परतून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त तेल सुटले मसाल्याला. आता यात एक चमचाभर दही घालायचं आहे. काही जणांना खूप स्ट्रॉंग मसाल्याची भाजी आवडत नाही. एक चमचा जर दही घातलं तर थोडीशी हलकी माइल्ड होते किंवा तुम्ही साय वापरली तरीही चालेल. आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याच मसाल्यामध्ये जे आपण बटाटे परतून घेतले होते ते घालून घेऊया आणि बटाटे छान परतून घ्यायचे.
कांदे बटाटे मसाल्यामध्येच एक दोन मिनटं झाकून आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्याची छान चव बटाट्यामध्ये येईल. एक दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटानंतर हे पहा मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये थंड पाणी नका वापरू, पाणी शक्यतो गरमच वापरत जा, म्हणजे मसाल्याची चव बदलणार नाही. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची त्यानुसार तुम्ही पाणी घाला. जर तुम्हाला वरण भातासोबत सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता, किंवा ही अशी ग्रेव्हीवाली भाजी जसं तुम्ही पराठे, नान किंवा फक्त भात प्लेन त्याच्यासोबतही खाऊ शकता. एक पाच ते सात मिनटं उकळून घ्या बारीक गॅसवरती, म्हणजे मस्त तेल सुटेल हा बा. आणि वरतून छान कोथिंबीर पसरून घ्या, गार्निशिंग करून घ्या. मस्त असा आलू दो प्याजा रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.